नमस्कार मित्रांनो, Mohini's Kitchen and Vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बरबटी, मूग व उडीद डाळीचे कुरकुरीत वडे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम हॉटेल स्टाईल हे असे वडे बनलेले आहेत, तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 4 कप बरबटीची डाळ, 1 कप मुगाची व 1 कप उडदाची डाळ. मी त्याला 4 ते 5 तासासाठी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातलेलं होतं आणि त्यानंतर डाळ आपली व्यवस्थित भिजल्या गेल्यानंतर आपण त्याला अशा प्रकारे त्याचं पूर्ण पाणी काढून त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक करून नाही घ्यायचं आहे, तर अशा प्रकारे बारीक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे, त्यानंतर मी पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि हिरव्या मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. तर ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सोप ओवा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काही मसाले आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहे. त्यामध्ये आपण धनिया पावडर, लाल तिखट, मीठ आणि हळद आपण या सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून घेऊन त्याचे अशा प्रकारे वडे घालून घेतलेले आहे. जास्त जाड आपल्याला वडे नाही घालायचे आहे, ते शिजणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. वडे आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर असेच छान छान व्हिडिओ जर बघायचे असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्यावरती क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे की जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला सर्वात अगोदर येणार. आणि आजच्या रेसिपीचं डिटेल साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर ते पण तुम्ही चेक करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता आपले वडे मस्तपैकी तळून तयार झालेले आहे आणि असे छान कुरकुरीत पण झालेले आहे आणि रंग पण त्याला खूप मस्त आलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही बाकीचे पण वडे इथे तळून घ्यायचे आहे. तर आता मी एका डिशमध्ये त्याला काढून घेत आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रकारे जर तुम्ही मेजरमेंट घेतलं तर तुम्ही साधारणतः 10 ते 12 लोकांसाठी वडे तुम्ही इथे बनवू शकता. तर हे त्याचं परफेक्ट मेजरमेंट आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्ही आजचा व्हिडिओ वेळातला वेळ काढून पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण भेटणार आहोत Mohini's Kitchen and Vlogsमध्ये अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.